ही तरी थोडी अजून बारीक खड आले याच्यामध्ये, त्याच्यापेक्षा भारी माती त्याची.
हम्म काय ग,
हा
किती पाच ब्राक्स दिला?
हा सव्वीस हजार.
सव्वीस हजारला. त्यांना विचारू ना भाऊ. लाल माती भेटली ना आपल्या गोठ्यात तर भारी काम होईल. वास रानला त्यांना बाहेरून हात घेतले मी, हे उघडलं अख्खं एकदम प्रॉपर क्लिनिंग होतं. असं नाही मॅट वर खाली गेले ना मच्छर बिच्छर अजिबात काय होत नाही.
ही डुमडुम आलो होतं ना तेव्हा त्यांनी मग ते डुमडुम नाही दिलं, छोट मोठं पाहिजे मला.
हा कुणाला कुठं वर जायचे का आता? लय वाईट ऊन लागते येड्या. सक्सेसफुल झालं का ना आपलं मिशन? ही बा आतली का नाही लावली बाहेरची आत? काय घ्यायचं?
हे काय हे काही पण
काय पण अ भैया काय पण दे.
मोसम कट होईल भाऊ त्याचा.
नाही नाही
टोमॅटो
ट्रान्सपोर्टच्या गाड्या आहे ना मोठ्या माग. या का ट्रान्सपोर्ट पण हे रात्री चालू होत्या ना ट्रान्सपोर्टच्या गाड्या सात नंतर. या आता नाही आणला लाऊड पण. इंजेक्शन टाकायला लागतंय, नंतर गोळा टाकायचा. तर ते गोळ्याचं नाव औषध म्हणजे कसं पटक्यात लिक्विड आहे, नंतर मग त्याला व्यवस्थित खाता येतं. मग चल पुन्हाच औषध पडा पडा खाऊन टाक. चल शाबास. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक बारा वाजलेले बरोबर. या वासराला आहे ना बाहेरून आत घेतली मी, हे उघडलं अख्खं एकदम प्रॉपर क्लिनिंग होतं. असं नाही मॅट वर खाली गेले ना मच्छर बिच्छर अजिबात काय होत नाही. माशा पण नाही इथं, एक पण माशी नाही इथं. या वासराला पाणी दाखवायचं आहे तर ते पाणी घेऊन येते, पाणीच नाही येत. पाणी घेऊन यायचं. आणि कुट्टी केलेली त्यांनी मक्याची, ही कुट्टी संपली आता. ही साधारण इथले दीड टप भरण फक्त, प्रत्येकाला एक एक टप टाकायचेत ना.
गाडा घ्यायचं टोकन कसं घ्यायचं?
पाणी वाजला मी आता, सगळे अर्धे अर्धे वारले पाणी पेल्यात. ओके भाऊ सकाळी ना याला आमोन ठेवलं त्या दोघांना, आणि मी बाहेर आमोन ठेवलं, मी आता आलो साफसफाई करायला. पहिले कशी आमोन खायची तशी आमोन खाल्ली नाही आज. आज लय भारी वाटलं मला, एकदम क्लीनच करून ठेवलं भांडं डायरेक्ट. धुतलं पण नाही वन वे हाय तसंच आहे डायरेक्ट. त्यांनी खाल्लंय का तेच आहे डायरेक्ट.
एवढं डिटेल कधी सांगतो.
अरे नको सांगायला का. चल कुठे आणू मक्याची कुट्टी केली तर त्यांनी वर गोट्या त्या रूमवर जायचे का आता? लय वाईट ऊन लागते येड्या.
ओके चल, सक्सेसफुल झालं का ना आपलं मिशन? ही बा आतली का नाही लावली रे बाहेरची? आत कुठं आहे कुट्टी? ओके, वातावरण कुट्टी घेतली आम्ही आत्ता मक्याची. आम्हाला दुपारी कुट्टी लागणार होती बरं का, कारण की आमची तिथली संपली ती कुट्टी, मी सकाळी पाडून ठेवली होती.
कुठे येस नाही सडल्या त्या.
ओके चल लवकर जाऊ खाली.
Two thousand years later.
याला डिझेल सगळं संपलं हो. येलो लाईट दो डिझेल मार्किंगची, डिझेल टाकून घेऊ. फुल सांगत ते त्यांना.
करते ते खोलणार आहे.
डिझेल डिझेल फुल आहे ना, डिझेल डिझेल फुल करा फुल. झिरो बघ काय घ्यायचं बघ ना, काय घ्यायचं?
या काय एक काही पण
काय पण मग अ भैया काय पण दे. <laughs> अय, काय घेणार तू त्या?
सांगा ना तुमच्या
मी तर सिम्पल कॉफी घेतो.
गिगा कॉफीच
दुसरं काहीतरी घे ना, पकोडा बिकोडा तू घे ना दुसरं काहीतरी, मला काही प्रॉब्लेम नाही.
पकोडा.
आता थम्सअप दे बाबा, एक आहे ना थम्सअप दो. आणि काय घ्यायचं रे त्या नाश्त्याला?
नको नाश्ता का
वन गरम हवाला मारताय रे, एवढं वाईट गरम होतंय राव. हे तर गरम नव्हतं होत कधी. हा पहिल्यांदा फर्स्ट टाइम उन्हाळ्यात लास्ट इयरला मागल्या वर्षी किती वेळा आला असेल, इथं जास्त गरम नव्हतं होत, पण आता पण गरम व्हायला लागले अड्या. त्या सांगितलं आम्ही पनीर चिली दे एक आणि एक कॉफी दे. पाणी का बहुत थंडा तो, थंडा पाणी ओ ग्लास दो. आम्हाला जायचं ना इंदुरीला जायचं आहे. रास्त्यात मध्ये ना आपलं हे म्हातारा रेस्टॉरंट आहे, तिथं म्हणलं काहीतरी खाऊ. ते पनीर चिल्ली खाल्ली आणि कोल्ड ड्रिंक पेलो. पुढं इंदुरीत एक काम आहे आपल्याला आहे ना, लाल माती बघायची परत ना बऱ्याच ठिकाणी. अरे एक मिनिट, इंदुरीत ना बऱ्याच ठिकाणी हे आहे ना ते काय रे ते नर्सऱ्या आहे, नर्सऱ्या नर्सऱ्यामध्ये ना लालच माती वापरतात. त्यांना चौकशी करू कशी एक ब्रास भेटती काय, जर का आपल्याला स्वस्तात भेटली तर आपण टाकून देऊ. एक सेकंड बघू.
ते असं मोसम कट होईल बघ त्याचा.
नाही नाही
नको नाही.
ट्रान्सपोर्टच्या गाड्या आहे ना मोठ्या मागं या ट्रान्सपोर्ट पण हे रात्री चालू होत्या रे ट्रान्सपोर्टच्या गाड्या सात नंतर. हे आता नाही आणला लाऊड पण.
I've never been to this Part of town.
हो, इथे इंदुरी गाव आहे, इंदुरी गावच आहे इथं नर्सरी. हो, हे दोन तीन नर्सरी वाटतं इथं. ती चौकशी करून लाल मातीची, जर का लाल माती भेटली आपल्याला तर आपलं कामच होईल डायरेक्ट. आणि नेमकं आज इंदुरीचा घाट पण आहे रे. हा, आयला विचारून त्यांना. हो, ते माणसं आहेत, लेबर आहे त्यांना वाटतं. चल बरं, त्यांना विचारू ना भाऊ. लाल माती भेटली ना आपल्या गोठ्यात तर भारी काम होईल वासरांना. अ प्युअर लाल आहे रे. अशी बायान माती लाल आहे ना अख्खी, एकदम बारीक आहे पावडर फॉर्म मध्ये.
हा हा लाल. हम्म ही तरी थोडी अजून बारीक खड आली याच्यामध्ये, त्याच्यापेक्षा भारी माती त्याची.
हम्म काय ग,
हा
किती पाच ब्रास कितीला?
हा सव्वीस हजार.
सव्वीस हजारला. बरीच महाग हो.
हा लय महाग यावर जास्त महाग झाली, मागच्या वर्षी कमी होती, मागच्या वर्षी बावीस हजार लावली.
हा ना. हा का? आणि ती पांढरी माती भेटते कुठं?
पांढरी काय कल्पना नाही आपली लाल माल पांढरे कमी चालते.
हा का? अडीच वाजले आता. <laughs> त्यांना किंमत विचारली मी, कशी भेटती? सव्वीस हजार म्हणले ते. पाच हजारची गाडी म्हणजे कशी ब्रास पडली एवढ्या. आता आमचा दोन वर्षाचा काढ बहीण वासरांचा. <laughs> किती पण खावा देवत. लाल मिट्टी कॅन्सल हवा. लय मागे का नाही?
Everyone is dressed.
माहिती.
हे डुमडुम चालू होतं ना तेव्हा त्यांनी मग ते डुमडुम नाही दिलं, छोट मोठं पाहिजे मला.
हा, कुणाला? कुठून आणायचं टुमटुम? कुठून आणायचं? कुठून आणायचं? इकडे झोपला का नाही तू?
मला नाही झालं.
काय पाहिजे तुला सांग मला. तुला काय पाहिजे सांग. <laughs> जवळपास आयला किती वाजले? गाड्याच गाड्याला चार्जिंग नाही केलं. ऑलमोस्ट तीन वाजायला आले बघ. खाल्लं का नाही साप? झाडू पुसून खाल्लं का नाही भाऊनी? ए, याला ना ताण. चल हा का आता. गोडिंग खाल्लं का नाही? खाल्लं रातानी. हो, यांनी पण खाल्ले. असे जरा रा सकाळ लाईटच नव्हती आणि बल आणि त्याला स्विच चालू करून गेलतो, आता लाईट आली. फॅन चालू आहे. वाईट गरम होतं येड्या. आता लय गरम होते ते. इंडस्ट्रीला आपल्या ना बॉल लावायलाच पाहिजे इथं. इथं सेंटरला लावून टाकतो आहे इथं. पण त्याचे ब्रॅकेट बिकेट करावं लागेल राव आपल्याला अख्खं.
Two thousand years later.
घातलं बाहेर बांधायचे त्यांना. सहा वाजलेले आहे. आपल्याला त्यांना आंबवण ठेवायचंय. आंबवण ठेवून त्यांना आहे ना कोटी पण ठेवू मग परत आज बांधून पाणी पण पाजायला लागणार राव. पाणी आहे का बघायला लागेल. एवढ्यात होईन त्यांचं पाणी आहे. दावण बिवण साफ करून टाकतो. आणि पहिले त्यांना आहे ना आपल्याला आंबवणचं आहे, सॉरी औषध चारायचे आपल्या द्यायचं आप्पा भोसलेचं.
पहिले इंजेक्शन टाकायला लागतंय, नंतर गोळा टाकायचा. तर ते गोळ्याचं नाव औषध आहे, म्हणजे कसं पटक्यात लिक्विड आहे. नंतर मग त्याला व्यवस्थित खाता येतं. मग चल पुन्हाच औषध पडा बळा खाऊन टाक. चल शाबास, चल सोडित नसतो बाळा, चल खा खा. ओके चल वर बघ ना, चल हॅलो चल.
Up here, but look so down. Lost in a room where my shadow drowns.
Two thousand years later.
नाही ना, सहा वाजता आंबा ठेवलं होतं यांना सगळ्यांना, सगळ्यांनी खाल्ले आणि ह्यांनीच नाही खाल्लं अजून. हो पलटी करत होता गाडी, डायरेक्ट खाली टाकून दिलं मी आंबून असंच धावणीत. आणि आता किती वाजल्यात? साडेआठ वाजले. एक सेकंड दाखवतो, साडेआठ वाजल्यात. म्हणजे जवळपास दोन अडीच तास झाले आंबवण खाय ना गडी. मग याला काहीच नाही टाकलेलं, मका पण टाकली नाही. बाकी सगळ्यांना मका विका टाकून हात रवंत पण करतो. गोड्याचं काय थोडं राहिले फक्त. आता या जोपर्यंत खात नाही जोवर खात नाही तोवर याला काय टाकायचं नाही. असंच जरा त्याच्या ना पोटात आग पडायची, त्याशिवाय तो आहे ना रुटीनला येणार नाही. कारण आम्ही ना असं लई तोंडा पुढं नसल्या लगेच टाकायचं टाकायचं, त्यामुळे ना तो बिघडला होता, त्याला आता सरळच करू.